मित्र, मला एक दोन जणांना लय प्रश्न केला. मी तर म्हणतो लय जणांना करेल असं आतापर्यंत. बंधू म्हणतो, तुम्ही इतके खुश कशा राहता, तुम्ही कसं काय एवढे आनंदी कधी पण दिसता म्हणे, कधी खाता पिता मस्त एकदम चांगलं टवटवीत राहता, हे राज काय म्हणे. मित्र, मी त्याला एकच सांगितलं, आपल्या बायकोवर आहे ना इतकं प्रेम करायचं, इतकं प्रेम करायचं की आपल्या बायकोनं आहे ना आपल्याला आहे ना जिंदगीत आहे ना, तुम्हाला सांगतो मी, काहीच कमी नाही पडू दिलं पाहिजे. बायकोला बी काही कमी नाही पडू द्यायचं ना, आपल्याला बायको काही कमी पडू देत नाही. मी तुम्हाला लिहून देतो मित्र, इमानदारीनं. आपलं राज मग तोच आहे. मी माझ्या बायकोला इतकं खुश होतो आणि मग माझी बायको मला इतकी खुश होती. मित्रांनो, काय सांगा तुम्हाला, काही असू द्या हो, तुम्हाला पाहतात तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये खायच्या प्यायच्या बाऱ्यामध्ये आपण टेन्शनच नाही, पण कपड्या लत्त्याच्या बाऱ्यामध्ये पण आपण कधी तुम्हाला दिसतो का? तुम्हाला माझ्या अंगावर कधी चांगले चांगले कपडे दिसतील, चांगले मी खाताना दिसन, मी चांगला तुम्हाला टवटवीत दिसन. मग याचा राज तोच मित्र हो की बायकोवर प्रेम करा. लोकांचे पुरुक पुरुक भांडणं, आपलं पुरुक पुरुक लग्न होते आणि लगेच फाडकात्या होतात. मग फाडकात्या व्हायचं कारण काय? नवरा बायको एकमेकावर प्रेमच करत नाही. आणि प्रेम कसं करतात? काहीच नाही हो, फक्त बायकोला आहे ना गोड बोला, फक्त तिला गोड बोला तुम्ही, बाकी काहीच ना करू. लोक काय करते, भांडणं झगडे खेळतात आणि घरी येऊन राग काढतात. कुठं ऑफिसमधला ताण तणाव का घेऊन येतात घरी आणि ते बायकोवर काढतात. असे रिकामी कुठाने करायचेच नाही. बायकोवर प्रेम करायचं, ते बाहेर जातात आणि बाहेरच. घरी आले की नाही, घरी घरच्यांसोबत आनंदी हसून खेळून राहायचं. हा मायला आपल्या घरात पाहायचं तुम्ही, नुसतं धिंगाणा चालतो धिंगाणा. कोणाला विचारा तुम्ही आपल्या गल्लीमध्ये येऊन, Vinod Admane राहतो कुठं आपण? प्रियदर्शिनी इंद्रानगर गारखेडा परिसर आणि छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये. तर मित्र फक्त आपल्या गल्लीला येऊन विचारायचं यांच्या घरात काय चालू राहतं. आपल्या घरात कधी तुम्हाला हसता खेळताच आवाज दिसन. आणि याचं रहस्य फक्त हेच, मी माझ्या बायकोला लय जीव लावतो आणि माझी बायको त्याच्यावरून मला डबली टिबलीन जीव लावते. मग मग आमच्या घरात आनंदच आनंद राहतो. हे फाडकात्या आणि फोडकात्याचे विशेष नाही, कधी जिंदगीत आम्ही कधी पाहिले नाही, ऐकले नाही आमच्या घराच्या अवतीभोवती. कारण काय, आम्ही हॅपी राहतो तर आमच्या आजूबाजूचा परिसर पण हॅपी होऊन जातो असा, कारण त्याला खुशमहल परिसर होऊन जातो. शपथ सांगतो तुम्हाला मी, लोक आमचं पाहून ते पण आनंदी राहतील. त्याला वाटतं याच्या घरामध्ये आनंद आहे तर मग आपण काऊन आरडाओरडा आणि झगडे भांडणं करायचे. तर त्याला बी वाटतं बा, आपण असं वागलं नाही यार, हे उगा आपल्याला नाव ठेवतील. मग ते बी शांत राहतात आणि ते बी थोडे हसी मजाक करतात. मग तर आमच्या अवतीभोवती जेवढे जे घरं राहतात का असे असे पाच सहा घरं असे राहते ना आपल्या शेजारी, इकडून पाच सहा, इकडून पाच सहा, असे इकडून पाच सहा, हे सगळं घरं आहे ना खुश इमानदारीनं, सगळ्याच्या घरात आनंद. कारण आपण आनंद, ते आनंदी आणि परिसर आनंद. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो मित्रांनो, सगळ्यात काय आहे? खुश आणि आनंदी राहायचा राज बायकोला जीव लावणे.
बायको संग गोड बोलणे, बायको संग प्रेम करणे, बायकोला काही लागलं सवरलं, तिच्या हर जरूरत काही जेवढ्या अडचणी असतील, तिला जे काही लागलं, ती मला साडी घ्यायची, साडी घ्यायची, ती म्हणली मला बांगड्या घ्यायच्या, बांगड्या घ्यायच्या, फिरायला मला फिरायला चालत, तिला फिरायला घेऊन जायचं, तिला खुश ठेवा तुम्ही. पहा घरात कसा आनंद राहतो, लय भयान आनंद राहतो मित्र. मी तुम्हाला काय सांगा, तुम्हाला मी त्याचा अनुभव घेतलेला आहे म्हणून माझा अनुभव सांगतो तुम्हाला. तुमच्या बी घरात असाच आनंद राहील. फक्त तुम्ही ना बायको संग प्रेम करा, बायकोला जीव लावा. बायकोला जीव लावला ती तुम्हाला लावून, तुमच्या लेकरा बाळा लावून, तुमच्या घरात लक्ष्मी नांदन, पैसा पाणी धन धान्य भरपूर येईन, हसत खेळत दिवस निघन तुमचा सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत, जसा माझा निघतो. हे बंधूची रिअल स्टोरी. आपल्याला अवघड नाव येत नाही हो, आहे की नाही? काय बंधूची रिअल स्टोरी मी तुमच्या पुढं जी आज मांडली, असं आहे आपलं बंधूचं. कसं वाटलं तुम्हाला सांगा मग आता, आहे की नाही?